वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत सखा महाराज की जय. श्री संत महाराज श्री गुरु वक्ते महाराज की जय. ओम नारायण प्रव्यक्तादंडमव्यक्त संभवम अंडस्यांतस्य द्वे लोका सप्तद्वीपाच मेदिनी.
अध्याय दुसरा, श्लोक संख्या 21 मधील उर्वरित भाग. वेदा विनाशनम नित्यम य एनमजमव्ययम कथम स पुरुष पार्थकम घातयति हंतिकम. तर हा मरत नाही आणि मारून घेत नाही असं आहे ना, प्रयोजक रूप आहे ना, घातयति आहे ना. तर यावर आता आपण पान नंबर 43 वरील पूर्व पक्ष घ्यायचा आहे. विदुषः कम कर्मा संभवे हेतु विशेषं पश्यन् कर्माणि आक्षिपति भगवान कथम स पुरुषः पार्थ इति. अन्वय. विदुषः कर्मासंभवे कम हेतु विशेषं पश्यन् भगवान कर्माणि आक्षिपति कथम स पुरुषः इति. माझ्याकडे लक्ष द्या. भगवंतांनी काय सांगितलं? कथम स पुरुष पार्थकम घातयति हंतिकम, बरोबर? म्हणजे भगवंतांनी काय सांगितलं की विद्वानाला कर्म नाही आहे, म्हणजे विद्वान मरत नाही आणि विद्वान मारून सुद्धा घेत नाही, बरोबर आहे? असं भगवान तर सांगून राहिले, ओके. पण शंका ही आहे की भगवंत असं विद्वानाला कर्म नाही असं कशाच्या भरोशावरच बोलतात? विद्वानाला कर्म नाही म्हणजे तो कर्म नाही आणि तो कोण्या कर्माचा करता नाही असं जे भगवान म्हणतात हे कशाच्या भरोशावर, कोणत्या विशेष कारणाच्या भरोशावर, हेतू विशेषम, कोणत्या विशेष कारणाच्या भरोशावर बोलतात? काय बोललो मी? शंका काय घेतली सांगा?
विद्वानाला कर्म नाही कोणत्या कोणत्या विशेषाच्या भरवशावर सांगता तुम्ही?
असं तुम्ही म्हणजे कोण? बोल रे बोल. बरोबर बोलला आपण, 90% बरोबर आहे.
विद्वान मारत नाही किंवा मारून घेत नाही असं कशाच्या आधारावर म्हणतात?
कोण बोलतो? अधुरच बोलून राहिलं, बोल रे.
एका वाक्यात जर बोलायला झालं तर विद्वानाला कर्म नाही, कोणतं नाही, कोणतंच नाही, मरत नाही, मारत नाही, खात नाही, पेत नाही, तो कोणतंच नाही कर्म करत. विद्वानाला कर्म नाही असं भगवंत म्हणतात, पण कशाच्या भरवशावर?
कर्म.
काय प्रमाण आहे त्याला? हेतू विशेष, विशेष कारण काय आहे? कळाला आता? मग ते आपण शंका वाचूया, शब्दांमध्ये बसवून घ्या. विदुष कर्मासंभवे कम हेतू विशेषम. विद्वानाला कर्मासंभवे, कर्म असंभव असण्यामध्ये, कम हेतू विशेषम, कोणत्या विशेष कारणाला, पश्यन पाहत पाहत भगवान कर्मानी आक्षेपती, भगवान कर्माविषयी आक्षेप करतात. कोणता? कथम स पुरुषः पार्थ इति असा. कळालं का? कर्माच्या असंभवामध्ये कोणतं विशेष कारण पश्यन, शत्रुप्रत्यय ना रे, पाहात, ING प्रत्यय लागलं, पाहात, कोणतं विशेष कारण पाहात भगवान कर्माचा आक्षेप करतात. शंका नाही आहे, सांगितलं ना आपण काल की हा काय डायरेक्ट उल्लेख आहे. शंका आहे काही नाही. हा, याच्यावर आता उत्तर देतात. ननु उक्त एव आत्मनः अविक्रियत्वं सर्व कर्मा संभव कारण विशेषः. उत्तर असं आहे, माझ्याकडे लक्ष द्या. उत्तर असं आहे की उत्तर सांगितलेलं आहे. उत्तर काय आहे? सांगितलेलं आहे बुवा. काय सांगितलेलं आहे महाराज? हा अविकारी आहे. आत्मा काय आहे? अविकारी आहे. आणि म्हणजे तो विद्वान, त्याचा आत्मा काय आहे? अविकारी आहे. अविकारी असल्यामुळे हा कोणतंच कर्म करत नाही. मग हजारो कर्मांची यादी देण्यापेक्षा मरत नाही, मारून घेत नाही, हे दोन सांगितले त्यात. मग तो खात बी नाही, पित बी नाही, काहीच नाही करत. जर तो खात असता विद्वान माणूस, तो दुर्वासाच्या म्हणण्यानं गवळणीला रस्ता मिळाला असता का? जर भगवान श्रीकृष्ण भोगत असता तर त्याच्या म्हणण्यानं यमुनेने वाढ दिली असती का? माहिती आहे ना कथा तुम्हाला? माहिती आहे ना? माहिती आहे ना? चला मग, तर याचा अर्थच काय? तो काही करत नाही. हे तर एक झालं मरण मारून घेणं, पण मग ती तिथं लावा की भगवान श्रीकृष्णाला 16,000 बायका, दुर्वास आले पलीकडे, यमुनेच्या पलीकडून दुथडा यमुना वाहत होती, महापूर आलेला, अन्नधान्य तयार केलं, दुर्वासाला नैवेद्य न्यायला जातात तर यमुनेला काय येलाय? पूर. पण गेल्या कोण होत्या? भगवान श्रीकृष्णाच्या 16,108 बायका.
मग ते पूराला आल्या वापिस ते अन्न घेऊन. भगवंत म्हणते, का जाणार होत्या गेल्या नाही. ते गे म्हणजे पूर आहे म्हणे, कसं काय जाता म्हणे. मग ते विनोदान म्हणले मग पूर करा की कमी, मग रस्ता द्या की आम्हाला, मग जातो बुवा आम्ही. भगवंत म्हणले मग काय त्याला काय त्या नदीला सांगा म्हणा आमचा नवरा जर ब्रह्मचारी असेल तर आम्हाला रस्ता दे. कोण आमचा म्हणजे नवरा म्हणायचं ब्रह्मचारी व्याघात झाला ना तो.
ब्रह्म.
आपल्याला बोलण्याचं माझे वडील ब्रह्मचारी आहे, माझी आई वांझ आहे असं म्हणण्यासारखं झालं की नाही ते. ते काय भेदभेद बोलल्या की आमचा नवरा जर ब्रह्मचारी असेल तर रस्ता देऊन दिला ना रस्ता. याचा अर्थ काय घ्यायचा आता? याचा अर्थ हा घ्यायचा की आत्मा हा अविकारी आहे, तो काही करत, जे केलं ते देहानं केलं आणि विद्वान माणूस स्वतःला देह समजत नाही.
नाही.
मग त्यामुळे कृष्ण ब्रह्मचारीच आहे की नाही, त्याचा आत्मा देहानं भोगलं. मग देहाला मी म्हणतच नाहीत मोठे माणसं. देहाला मी म्हणणं, दिसल तिथं आळशाचा मुर्दा पाडणं हे कोणाचं काम आहे? हे महात्म्याचं थोडी काम आहे, हे आपलं काम आहे, हे की नाही? तेच म्हणतात. ननु आत्मनः अविक्रियत्वं सर्व कर्मा संभव कारण विशेष उक्त एव, असा अन्वय करा थोडा. ननु आत्मनः आणि उक्त तीनच आकडे टाका. ननु आत्मनः आणि उक्त. अहो आत्मनः अविक्रियत्व, आत्मा कसा आहे बोला?
अक्रिय.
अविकारी आहे. अविकारी आहे हे सर्व कर्म असंभव कारण विशेष. सर्व कर्माचा असंभव असण्यासाठी हेच तर कारण विशेष आहे. काय आहे कारण विशेष? की आत्मा काय आहे?
अविक्रिय.
अविकारी आहे. त्यामुळे तो कशाला कारण होत नाही. उत्तमेवन हे तर आम्ही तुम्हाला आताच सांगतो असं नाही, हे तुम्हाला मागेच सांगितलेलं आहे. चला पुढे आता शंका घेतात पुन्हा. सत्यम उक्तो न तु सह कारण विशेषः अन्यत्वाद विदुषः अविक्रियत्वात् आत्मनः इति न हि अविक्रियं स्थाणुः विदितवतः कर्म न संभवति इति चेत. मी पहिले तुम्हाला मराठी सांगतो, मग वाचून घेऊ. ऐका, स्थानू म्हणजे लाकूड. स्थानू म्हणजे काय? बघा, हे लाकूड आहे बघा, त्यात आहे ना शब्द स्थानू. हा जो स्थानू आहे हा अविकारी आहे. काय बोललो मी, ऐकलं का? हा स्थानू, हे लाकूड काय आहे?
अविकारी.
अविकारी. मी तुझ्या घरी आलेलो होतो, बसलेलो होतो आणि मी तुला सांगितलं की हा स्थानू काय आहे? अविकारी आहे, असं मी तुझ्या घरी बोललो, बरोबर? जेवायचा टाइम झाला तर तुम्हाला जेवायला दिलं नाही, जेवायचा टाइम झाला आणि तुम्हाला जेवायलाच दिलं नाही. मी वाट बघतोय, हा काही वाढून देईना मला. मग मी विचारलं का दुसरा आहे, म्हणलं बा आपलाच पोरगा आहे. म्हणलं का रे किरण मला जेवायला नाही दिलं का तुम्ही? काय बोलता बाबा तुम्ही जेवता? तुम्ही आता तर सांगितलं की लाकूड काय आहे. अरे मग लाकूड अविकारी आहे म्हणजे मला जेवण लागत नाही असा अर्थ होतो का? लाकूड अविकारी आहे तर मग त्याला जेवण नको देऊ तू, मला तर देशील की नाही? मी काय सांगितलं?
लाकूड.
पण तुला जेवण कोणाला नाही दिलं? मला. मग हे गणितात बसलं का? लाकूड जर अविकारी आहे तर तुला जेवण जर द्यायचं नसेल तर कोणाला देऊ नको तू?
लाकडाला.
लाकडाला. म्हणजे लाकूड अविकारी आहे असं सांगणारा विकारी असू शकतो ना? कळलं की नाही कळलं? काय बोल?
लाकूड अविकारी आहे असं सांगणारा विकारी असू शकतो.
काही विषय नाही. त्यामुळे लाकडाला तुम्ही जेवण देऊ नका, पण मग जो सांगतो की लाकूड अविकारी आहे त्याला जेवण द्यावं लागेल की नाही उमा? कारण लाकूड अविकारी आहे असं सांगणारा मात्र असू.
विकारी.
बरोबर? बरोबर आहे की चूक आहे वाक्य? बस या आता आत्मा अविकारी आहे असं विद्वान सांगतो ना, झालं. तुम्ही लक्षात डोकं असेल तर कळलं. लाकूड अविकारी आहे पुरुषोत्तम सांगतो, आणि आत्मा अविकारी आहे विद्वान सांगतो. झाला झाला गोंधळ. अविकारी कोण आहे?
आत्मा
विद्वान थोडी आहे अविकारी. तुम्ही तर म्हणता विद्वान अविकारी असल्यामुळे त्याच्या ठिकाणी कोणतेच कर्म संभवत नाही, म्हणून भगवान म्हणतात कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंतिकम.
नाही.
नाही ना, भगवंतानी कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंतिकम असं का म्हटलं? आत्मा अविकारी आहे म्हणून म्हटलं की विद्वानाला कर्म. आत्मा अविकारी आहे म्हणून म्हटलं की विद्वानाला कर्म.
नाही.
लाकूड अविकारी आहे म्हणून म्हटलं की पुरुषोत्तमला जेवण देऊ नका. जमलं का?
नाही.
बघ हे जर जमलं नाही तर ते कसं काय जमवता? अविकारी कोण आहे?
आत्मा.
कोण म्हणते असं?
विद्वान.
म्हणजे मग विद्वान काय आहे?
विकारी.
विकारी.
विकारी आहे. विद्वानाला कर्म संभवतात. विद्वान मरीन, विद्वान मारून घेईल, विद्वान नष्ट होईल, विद्वान वर्धते, विद्वान जायते, विद्वान अस्ति. कळाली शंका? लगे भारी दिले उदाहरण काय दिलं ते स्थान. आता ते त्या भाषेत समजून. सत्यमुक्त, तू ते बरोबर बोललं, पण ऐक माझा आता. न तू कारण विशेष. थांबले इथं. काय बोललो? न तू कारण विशेष. ऐ ते कारण विशेष नाही. कोणतं? की आत्मा अविकारी आहे म्हणून भगवान म्हणतात कथम स पुरुष, तो मरत नाही आणि मारून घेत नाही असं भगवान म्हणतात. का म्हणतात असं भगवान? कारण आत्मा काय आहे? न तू कारण विशेष. हे बरोबर कारण, हे विशेष कारण नाही. का? आर विदुष अविक्रियत्वात आत्मनः विदुषः अन्यत्वात, है ना. अविकारी असणारा आत्मा विद्वानापेक्षा अन्य आहे, वेगळा आहे. विद्वान म्हणते ना आत्मा अविकारी आहे. अन्यत्वात विदुषः अविक्रियत्वात आत्मनः, अन्यत्वात विदुष, विद्वान वेगळा आहे. कशामुळे रे? अविक्रियत्वात आत्मनः. कोणापासून रे? अविक्रियत्वात आत्मनः. आत्मनः हे आता भगवान सारखं आहे. आत्मनः समजा पूर्ण भगवान सारखं नाही, पण तशी षष्टी आहे जी भगवान सारखी. तर आत्म्यापासून, अविकारी आत्म्यापासून विद्वान वेगळा आहे. मग आत्मा कसा आहे आणि विद्वान विकारी झालं.
अविकार, विकार,
इति उदाहरण द्या की म्हणजे ऐका, नाही अविक्रियम स्थानुम विदितवतः कर्म न संभवती इति चेत. अन्वय करा. स्थानुम अविक्रियम विदितवतः कर्म न संभवती इति चेत. न पहिला शब्द घेतला एकदम. काय माहिती या किरण्याला दाखवले का मागल्या सूचना काय. हा बघा आता वाचा त्याप्रमाणे. स्थानुम अविक्रियम. स्थानू म्हणजे काय रे? कसं आहे ते?
अविकार,
बरोबर, अविकारी. विदितवत असं जाणणारा, लाकूड अविकारी आहे असं जाणणारा जो असेल तो, त्याला कर्म न संभवती, त्याला कर्म संभवत नाही इति चेत, असं जर म्हणत असशील तर न, है ना?
जाणणार
असं जर म्हणत असशील तर न, असं तू म्हणू शकत नाही.
नाही.
लाकूड अविकारी आहे, ठीक आहे, पटलं, म्हणून लाकडाला अविकारी म्हणणारा कसा काय अविकारी होईल? तो त्याच्यापेक्षा वेगळा आहे, म्हणजेच तो कसा आहे मग?
विकारी.
विकारी आहे. मग आत्मा अविकारी आहे असं विद्वान म्हणतो. मग विद्वान काय?
विकारी.
म्हणजे विद्वानाला मरणही संभवते, मारणंही संभवते, प्रयोजकही होऊ शकतो, तो कोणाकडून मारूनही घेऊ शकतो, सुपाऱ्याही देऊ शकतो. आलं लक्षात? अशी केली शेणखा. आता त्याचं उत्तर ना, असं म्हणणं बरोबर नाही. विदुष आत्मत्वात न देहादी संघातस्य विद्वत्ता.
कर्म असणं अक्षता ओके. न विदुष न. हा, तर मागं जे तुम्ही शंका घेतली, काय शंका घेतली की लाकडाला जाणणारा लाकडापेक्षा वेगळा असतो, म्हणून लाकूड अविकारी असलं तरी जाणणारा विकारी असू, तसं आत्म्याला जाणणारा विद्वान आत्म्यापेक्षा वेगळा असेल. आणि अविकारी कोण आहे हे तुम्हीच म्हणता, म्हणजे मग विद्वान काय आहे?
आत्मा विकार
विद्वानामध्ये मारणं मरणं वगैरे विकार होऊ शकतात, बरोबर? असं झालं. आता याचं उत्तर देऊन राहिले की हे जे तू म्हणला भाऊ, हे असं म्हणणं तुझं बरोबर नाही. कसं म्हणणं की विद्वान हा विकारी आहे असं सिद्ध केलं ना पर्यायानं. विद्वान हा काय आहे?
विकार
विकारी आहे.
मग आत्मा तो अविकारी आहे. हो ना, आत्मा अविकारी आहे ना, लाकूड अविकारी आहे, जाणणारा माऊली विकारी आहे, आत्मा अविकारी आहे, काही अडचण नाही.
अविकार
पण मात्र जाणणारा जो विद्वान आहे तो, तर हे म्हणणं न, हे म्हणणं बरोबर का?
विकार नाही.
अरे विदुषः आत्मत्वात, अरे विद्वानच आत्मा आहे असल्यामुळे विदुषः आत्मत्वात, विद्वान आत्मा असल्यामुळे न देहादी संघातस्य विद्वत्ता, देहादी संघात जो आहे हा शरीर, याच्या ठिकाणी विद्वत्ता म्हणजे काय? जाणतेपणा न, देहादी संघातस्य विद्वत्ता न. कळतंय का बोलणं? काहीच तुम्ही पेन हवी नाही काही. देहादी संघातस्य विद्वत्ता, देहादी संघात म्हणजे देहाला, विद्वत्ता, विद्वत्ता म्हणजे जाणतेपणा न संभवतो का?
न
का नाही संभवत? तो देहादी संघात जड आहे. देहादी संघात काय आहे?
जड
जड आहे. जडाला कुठं कळत असते का? हे टोपी म्हणली पण मला काल की उद्यापासून मी दादाच्या डोक्यात जाऊन बसणार नाही म्हणून. हे टोपी खरंच म्हणली मला, तुझ्या डोक्यात जाणार नाही बाबा, लाल टोपी माय बापू तुमच्या डोक्यात जाईल मला. कळालं का रे? विदुषात, अरे विद्वानच काय आहे? आत्मा आहे. मग ते का होतं आत्मा अविकारी आहे असं जाणत होतं ना ते कोणी? कोण जाणत होतं? विद्वान जाणत होता. विद्वान तर काय आहे? आत्मा आहे. आणि जर विद्वान सोडून दुसरा उरला त्याचा देह, तर देहाच्या ठिकाणी विद्वत्ता घडू शकत? विद्वत्ता म्हणजे जाणते पण संभवू शकत नाही. का? कारण देहादी जड आहेत ना. जड कुठं जाणत असतात का कोणाला? टोपी म्हणेल काय मी रामदादा डोक्यात जात नाही?
नाही.
नाही म्हणणार. का? कारण ती काय आहे?
जड आहे.
जड आहे. तसं देह सुद्धा काय आहे आपला?
जड
तो देह असं म्हणू शकत नाही. कसं? की आत्मा अविकारी आहे असं त्याला जाणता येणार नाही.
नाही.
मग आता काय ठरलं?
हा पाय माझ्याकडे लक्ष द्या. देह आहे आणि आत्मा आहे, आणि हा आत्माच जाणतो की आत्मा अविकारी आहे. आत्मा अविकारी असं एक वाक्य आहे. देह जाणू शकतो का हे वाक्य?
नाही.
कारण देह काय आहे? मग आता कोण राहिलं? आत्मा. याला म्हणतात पारिशेष न्याय. अतः पारिशेषात पारिशेष न्यायाने काय ठरलं मग? असंहत आत्मा. असंहत, असंहत, संहत म्हणजे संघात, असंहत म्हणजे संघात रहित. देह हा संघातापासून मिळाला की नाही पोरो? नुसत्या नाकाला देह म्हणतात का रे किरण? का रे माऊली? नुसत्या कानाला देह म्हणतात काय?
नाही.
नाही. जेवी रथांगाचा मेळावा तेवी रथमणी जे पांडवा, अधोर्ध्व अवयवा नाम देह. अनेक अवयव एकत्र आले की देह म्हणतात ना. पण आत्मा असा संघात रूप आहे का? नाही ना. आत्मा कुठे आहे? देह आहे तसा. असंहत आत्मा आहे. संहत आहे का? संघातापासून बनला तो संहत, संघातापासून नाही बनला तो असंहत. मग आत्मा संहत आहे की असंहत आहे?
असंहत.
हा, म्हणून परिशेषात काय ठरलं? असंहत आत्मा विद्वान. संघातापासून न बनलेला जो आत्मा आहे तोच काय आहे? विद्वान आहे. आणि तो कसा आहे रे? अविक्रिय आहे. तो कोणत्याही विकाराने युक्त नाही. इति तस्य विदुषः कर्म असंभवात. अशा पद्धतीने विद्वानाला कर्म संभवत नसल्यामुळे आक्षेप युक्त. आक्षेप बरोबर आहे. युक्त म्हणजे बरोबर. आक्षेप काय आहे? बरोबर आहे. कोणता आक्षेप रे? कथम स पुरुषः इति, कथम स पुरुषः इति, कथम स पुरुष इति, या पद्धतीचा हा आक्षेप बरोबर आहे. कळाला का माऊली महाराज? ओम.
पूर्णमद पूर्णमिदं पूर्णोदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक.